Manoj Jarange Patil यांच्या नेतृत्वात सुरू झालेलं मराठा आंदोलन पहिल्यांदाच वादाच्या भोवऱ्यात सापडले. याला कारण ठरलं जरांगेंसोबत काम करणाऱ्या अजय बारसकर यांनी केलेले गंभीर आरोप. बारसकर यांनी पत्रकार परिषद घेत जरांगे हे हेकेखोर असून त्यांनी मराठ्यांचं नुकसान केल्याचा आरोप केले होते. मात्र यानंतर त्यांच्यावर आता प्रहार जनशक्ती पक्षानं मोठी कारवाई केली आहे. प्रहार जनशक्ती पक्षानं पक्षादेश काढून अजय बारसकर यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. या पक्षादेशात म्हटलं, प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चू कडू यांचा आदेश आहे की पक्षातील कोणीही मनोज जरांगे यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाविषयी किंवा इतर आरक्षण किंवा कोणत्याही नेत्याबद्दल कोणतीही भूमिका मांडू नये. असं केल्यास त्यांचा पक्षाशी कुठलाही संबंध राहणार नाही. कुठल्याही विषयावर पक्षाची अधिकृत भूमिका अध्यक्ष बच्चू कडू हे स्वतः मांडतील. इतर कोणीही अध्यक्षांच्या मान्यतेशिवाय आपली भूमिका मांडू नये. अजय महाराज बारसकर यांनी मनोज जरांगेबाबत जी भूमिका मांडली त्याच्याशी प्रहार जनशक्ती पक्ष किंवा प्रहार वारकरी संघटना समर्थन करत नाही. पण बारसकर यांना प्रहार जनशक्ती पक्ष आणि प्रहार वारकरी संघटनेमधून बडतर्फ करण्यात येत आहे. त्यांचा पक्षाशी काहीही संबंध राहणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी, असं पक्षादेशात नमूद करण्यात आलं. दरम्यान माध्यमांशी संवाद साधताना बारसकरांच्या या आरोपांवर जरांगे पाटलांनी बारसकर हे सरकारचं प्यादं असल्याचं सांगत हा महाराज नसून भोंदू बाबा असल्याचं म्हटलं होतं. आता या प्रकरणामध्ये आणि या वादामध्ये पुढे आणखीन काय होतंय हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं वाटतं. तरी बारसकरांच्या या आरोपांवर तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.